पत्रकार दिवस. देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीनं देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आज देगलूर शहरामध्ये पोलीस ठाणे अंतर्गत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे देगलूर येथे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकारांना आज सन्मान सोहळा करण्यात आला. आणि पाहू शकता की आपल्यासोबत वरिष्ठ कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर. सर, पत्रकार दिवसानं आज पत्रकार दिवस, असंख्य असे पत्रकार देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आज आपण त्यांचा सत्कार पेन, वही, कापी देऊन, फुल देऊन सत्कार करण्यात आला. काय सांगाल?
सर, आज सहा जानेवारी असल्यामुळे पत्रकार दिवस आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील सर्व प्रेस मीडिया, पत्रकारिता व इतर सर्वांना बोलावून घेऊन यथोचित त्यांचा डायरी, पेन, पेन्सिल व पुष्पगुच्छ देऊन नवीन वर्षाच्या चांगलं उत्तम लिखाण करण्याकामी बाळशास्त्री जांभेकर यांचे दर्पण दिनाच्या अनुषंगाने, पत्रकार दिनाच्या अनुषंगाने शुभेच्छा दिलेल्या आहेत. जय हिंद.
जसं की पाहू शकता की देगलूर शहरामध्ये पोलीस ठाणे अंतर्गत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर व तसेच अ, पोलीस उपनिरीक्षक फड सर व यांच्या सर्वांनी आज देगलूर अ, पोलीस ठाणे येथे आज सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्व पत्रकारांचा अ, सन्मान करण्यात आला आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.